Solapur महापालिकेचा अतिक्रमण प्रतिबंधक विभाग पुढील 10 दिवसात नवी पेठ ते दत्त चौक यासह शहरातील 10 प्रमुख रस्त्यांच्या दोन्ही बाजूला झालेले अतिक्रमण हटवणार आहे. नवी पेठेत सोमवारी लाऊडस्पीकरवरून दुकानदारांना रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले. मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे नवी पेठ दत्त चौकातील रस्त्यावर अतिक्रमण वाढत असल्याची तक्रार आली होती. आयुक्तांनी नगररचना कार्यालय आणि अतिक्रमण प्रतिबंधक विभागातील अभियंत्यांना संयुक्त मोजणी करून अहवाल देण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार रस्त्याची हद्द निश्चित झाल्याचे नगर अभियंता कार्यालयाचे म्हणणे आहे. अनेक दुकानदार आपल्या जागेची हद्द सोडून रस्ते, फुटपाथवर दुकानातील साहित्य ठेवतात. दुकानाबाहेर वाहने लावण्यास जागा नसते. यातून वाहतुकीची कोंडी होते. महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागातील कर्मचाऱ्यांनी बाजारपेठेतील रस्त्यावर एका वाहनातून अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले. पालिकेने कारवाई केली तर कारवाईचा खर्च आपल्या करातून वसूल केला जाईल, असा इशारा नियंत्रण अधिकारी तपनकुमार डंके यांनी दिला. या कारवाईचे टप्पे असे: पहिल्या टप्प्यात जनता बँक ते मोबाईल गल्ली, जुने विठ्ठल मंदिर परिसर, दत्त चौक ते सिद्धेश्वर मंदिर परिसर, मेकॅनिक चौक ते नवी पेठ या रस्त्यावर कारवाई होणार आहे. त्यानंतर विजापूर वेस ते बेगमपेठ पोलीस चौकी, जुळे सोलापुरातील भारती विद्यापीठ ते डीमार्ट चौक या रस्त्यावर कारवाई होणार आहे. नवी पेठेत संचारोपयोगी साहित्य विकणाऱ्या दुकानदाराचे घर आणि संचार रस्त्यावरच असतो. या दुकानदारावर पहिल्यांदा कारवाई होणार आहे.